संजय गांधी niradhar yojana आणि या योजनेचा जो आपल्याला डिसेंबरचा हप्ता जो मिळणार आहे, कारण की नोव्हेंबरच्या हप्त्याचं 2 दिवस खास करून वितरण झालं आहे 20-21, त्यानंतर वितरण झाल्याचे काही पुरावे आले नाही. त्यामुळे ते 2 जे दिवस होते त्यानंतर बघा की बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्याच्यामध्ये लाभ मिळाला, काही लाभार्थ्यांना जे आहे जेवढा लाभ मिळाला पाहिजे म्हणजे वाढीव, तर काही लाभार्थ्यांना तो मिळालेला दिसला नाही. तर या वेळेस या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. बघा डिसेंबरचा हप्ता आणि या हप्त्याचा GR कधी येणार संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात सर्वांना माहिती आहे 3 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे. आणि तुम्हाला माहिती आहे यावेळेस काय झालं होतं की लगातार 3 वेगवेगळे मेसेज आले होते, 3, लक्षात ठेवा, 3 मेसेज आले होते. कशावर? पोर्टलवर. पहिला आला, त्यानंतर दुसरा आला, त्यानंतर तिसरा आला आणि असं एकंदरीत 20 तारीख उजडली होती, म्हणजे 20 नोव्हेंबर. आणि त्यामुळेच जे यावेळेस जे अशा प्रकारे वितरणाचा GR जो आहे, आता पुढील जर का आता उद्या जर नाही GR आला तर ऑब्व्हियसली GR हा म्हणजे उद्या किंवा परवा खास करून जर GR नाही आला तर वितरणाचा GR हा डायरेक्ट डिसेंबरमध्ये येणार मग. तर त्यामुळे ही बाब तुम्हाला इथे सांगू इच्छितो की एरवी काय होतं की 5 तारखेपर्यंत जे आहे तुम्हाला माहिती आहे 5 तारीख आली तर या तारखेपर्यंत वितरण होऊन जातं. पण आता यावेळेसचं वितरण मात्र आपल्याला जर बघा 3 तारखेला आचारसंहिता संपणार आहे 3 डिसेंबरला, आणि समजा जर पुढील उद्या आणि परवापर्यंत म्हणजे 2 तारखे म्हणजे खास करून 28 आणि 29 या तारखेला जर GR नाही आला तर 30 तारखेला आहे सुट्टी, त्यामुळे 30 तारखेला GR येणार नाही. 28 आणि 29 आज GR आला नाही, सकाळपासून मी पाहत होतो आज GR आलेला नाही. तर या 2 तारखेला जर GR नाही आला तर डायरेक्ट GR मग 3 तारखेच्या नंतर येण्याची शक्यता आहे, त्यामुळे वितरण पण पुढे जाऊ शकतं. ही बाब पण मी तुम्हाला सांगतो आहे, कारण यावेळेसच्या वितरणाला पण तसं होऊ शकतं. डिसेंबर महिन्याचा GR कधी येणार म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा, तर 28 ते 29 या 2 तारखेमध्ये GR यायला पाहिजे. नाही आला तर मी सांगतोय तुम्हाला 3 डिसेंबरच्या नंतरच मग GR येईल बघा, वितरणाचा GR, म्हणजे वितरण पण त्याच्यानंतर मग 6 तारखेच्या 7 तारखेच्या दरम्यान होईल. आता बघा UDIची माहिती, आता हा जर GR जर 1-2 दिवसामध्ये नाही आला तर जी UDIची माहिती जे याद्या अद्ययावत करण्याचं जे काम चालू आहे तर सरकारने ते काम पटपट पटपट करून घ्यावं, कारण की याचाच जो अर्थ आहे तो याचा जो संबंध आहे तर दिव्यांग लाभार्थींना जे आहे त्यांना 2500 रुपये मिळण्याशी आहे, नाहीतर मग 1500 रुपयेच मिळतात बघा. तर असं न होता 2500 रुपये मिळायला पाहिजे, कारण आता जर का कुठे याद्या अपडेट करायच्या राहिल्या असतील तर प्रचंड वेळ झाला ना, आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, आता तिसऱ्या महिन्याचं वितरण जवळजवळ आलेलं आहे, तर त्या लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे. आणि जे मागचे 2000 रुपये राहिले ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, हे दोन्ही महिन्याचे 1-1 हजार रुपये जे पेंडिंग आहेत दिव्यांग बांधवाचे, तर ते 2000 प्लस हे 2500 म्हणजे आत्ताचे डिसेंबरचे, असे एकूण 4500 रुपये जे आहे खरं तर आता यावेळेस जे आहे पेंडिंग लाभासोबत बोलतोय मी दिव्यांग बांधवांना, तर तो त्यांना मिळावा.
ज्या लाभार्थ्यांचे जे काही याद्यामुळे जर लाभ राहिला असेल म्हणजे वाढीव लाभ, तर तोही त्यांना मिळावा. आणि GR कधी येणार आहे योजनेचा याबद्दल पण तुम्हाला मी आयडिया दिलेली आहे. म्हणजे 28 ते 29 तारखेदरम्यान उद्या किंवा परवा GR येण्याची जी आहे शक्यता दाट आहे, नाहीतर त्यानंतर 3 डिसेंबरच्या नंतर GR येईल आणि 7 तारखेच्या दरम्यान जे आहे वितरणाचं जे आहे आपल्या या योजनेचा मुहूर्त लाभेल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, GR कधीपर्यंत येऊ शकतो वगैरे संपूर्ण गोष्टी ज्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या मते क्लिअर झाल्या असतील. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.